Mugdha Vaishampayan व prathamesh laghate यांच्या विवाह सोहळ्याची चर्चा अजूनही सुरूच आहे. 21 डिसेंबरला कोकणात मुग्धा प्रथमेशचं लग्न अगदी थाटामाटात पार पडलं. त्यांच्या लग्नाचे बरेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. लग्नापूर्वीचे विधी ते अगदी लग्न कसं पार पडलं याबाबत प्रत्येक माहिती मुग्धा प्रथमेशच्या चाहत्यांना सोशल मीडियाद्वारे मिळाली. शिवाय या दोघांनीही काही व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट करत एकमेकांवर असलेलं प्रेम व्यक्त केलं. लग्नानंतर सासरी मुग्धाचं अगदी जंगी स्वागत करण्यात आलं. याचाच व्हिडिओ मुग्धा प्रथमेशने आता इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. त्याचीच सध्या सर्वाधिक चर्चा रंगत आहे. मुग्धाचं सासरच्या मंडळींनी अगदी धमाकेदार स्वागत केलं. फुलांची सजावट, अंगणात नातेवाईक मंडळी आणि बरीच धम्माल मस्ती मुग्धाला तिच्या गृहप्रवेशाच्या वेळी अनुभवायला मिळाली. शिवाय या व्हिडिओमध्ये एकत्रित कुटुंबाच्या चेहऱ्यावरील हास्यही पाहायला मिळालं. शिवाय या दोघांचा उखाणा चर्चेचा विषय ठरला. चला तर पाहूयात या दोघांचा उखाणा.
मंगळसूत्राच्या दोन वाटा म्हणजे माहेरची आणि सासरची खूण. मंगळसूत्राच्या दोन वाटा म्हणजे माहेरची आणि सासरची खूण. प्रथमेशचं नाव घेऊन कलाश्रीमध्ये गृहप्रवेश करते नीना आणि उमेश लघाटे यांची सून.
कपात ओतला चहा, चहा खाली ठेवली बशी. कपात ओतला चहा, चहा खाली ठेवली बशी. मुग्धा माझी गरीब गाय, बाकी सगळ्या मारक्या म्हशी.
दोघांच्या या गृहप्रवेशाच्या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट करत त्यांचं कौतुक केलं आहे. तर काहींना मुग्धा प्रथमेशने घेतलेला उखाणा अधिक आवडला. यावेळी व्हिडिओवर मुग्धाच्या बहिणीने भावूक कमेंट केली आहे. मी रडत आहे असं तिने म्हटलंय. याच महिन्यामध्ये मुग्धाची बहीण मृदुलचाही विवाह सोहळा पार पडला. मुग्धाचं लग्न झाल्यानंतर मृदुल अगदी भावूक झाली होती.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.